तसं तर आम्ही पाचलाच निघालेलो, पण कोणतर लई वेळ मेकअप करत होतं म्हणून आम्हाला लेट झाला.
हा, नाही, तुम्ही घेतला होता काय करा.
शूट करताना नुसतं गाणीच वाजवायला लागलं. कॉपीराईट पडलं नाही म्हणजे नशीब म्हणायचं.
गॉगल घालू का नको? चालू करू.
थांब की.
अभ्या.
चांगलंच जंगलात नेलंय भावा यांना.
असू दे, चांगलं आहे.
वाघ बिग आला तर.
वाघ नाही येणार सोड.
रिव्हर राफ्टिंग कुठे?
काय दोन हजार जाऊयात का? भाऊ, ते चला दुसरीकडे जाऊया.
इथं इथंच कुठं गाडी घाल कॅम्पिंग.
चालतंय. इथं राहायचंय पाण्यात. पोचलोय आम्ही दांडेलीमध्ये आणि हे रूम आहे. तू आहेस की सोम्या?
काय रूम टूर द्यायला?
अ, मग विषय आहे का?
चला, इंडोर गेम्स बघून या. पूल बिल आहे.
<laughs>
Target change, target change. अरे
खाली ये.
वर गेला.
एवढं खाली ये. लवकर ये. उद्या काढायला लागेल फोटो.
जेवण झाले, जेवण होतं अनलिमिटेड.
विचारूया की एकवीस करूया की उद्या तेवढं करून जाऊ.
नाण्या, किती कोंबड्या खाल्ल्यास?
हा
तू जा चला.
जाणार.
सात हजार येते पुढं, चल.
One by four divided by four divided by four.
काय सांगायलाय, ताट भरून आणलेलं. मज्जा मस्ती झाली करून आता थोडं ॲडव्हेंचर करूया.
लय मारतंय रे. मला सांगून
बुडायला चाललोय आम्ही.
जॅकेटला येते, जॅकेटला स्विमिंग हे हलते काय?
ते फोन कुठे ठेवायचा आहे?
फोटो काढ की.
Let's go commander.
You go to jump. Say I and jump.
Easy, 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 easy. One, two, three. Jai Kali. Come on. Forward all. Stop, stop. Hold on and get down. Hold on and get down. ओ आगे कैमरे में देखो. Say hi. चिरीमिरी धूम धड़क्का. गणपती बाप्पा.
तर आपण त्यांच्याकडे जाऊन बघूया पहिला तर की कसं कसं शूट आलंय. आणि आता कसं जरी आलं असलं तरी घ्यायच लागणार आहे, कारण की ते सोडलं तर दुसरं कुठलं शूट नाही आहे. आणि आम्ही पण काय रिस्कसाठी रिस्क घेतलीच नाही की कॅमेरा पण नाही घेतला आमचा स्वतःचा, फोन पण नाही घेतला.
अरे वन टू थ्री अप.
ए, काय करायला रे?
हुडकायला आलतो तुम्हाला. पार्थ काय करायलीस मागायची? माझा एक हात गेलाय बाबा.
ते बघा,
ते बघा,
aesthetics in the house.
aesthetics In the house. मग अनुभव जेवणाचा?
अनुभव जेवणाचा भंगार आहे, but real sense nice. One day trip एक नंबर. वन नाईट टू डे मजा फुल.
काल लय मजा आली ना खरं.
वॉटर ऍक्टिव्हिटीज एवढ्या काय लईच टॉप टक्कर नव्हत्या, बट मजा आली.
इडली.
इडली सांबर चटणी ठीक आहे.
तुमचा एक्सपिरियन्स लय महत्वाचा.
टेन आउट ऑफ मी सेवन देण्यास इच्छुक आहे.
हा,
टेन आउट ऑफ सेवन. आता डायरेक्ट ज्ञानाच्या घरी जाऊन जेवण मिळणार.
फोटो काढण्यात भांडणं.
घेऊन गेलेत.
ये है वो.
आणखी
काय घ्यायचं?
हा ना भाई, मध्ये जाऊन थांबायचं.
त्या साईडला धरण आहे रे, त्या बांधाच्या साईडला.
भावा शेवट आहे, शेवट व्ह्यू. भावा तुझं घर कसल्या भारी ठिकाणी आहे. हर्षा, कसलं भारी आहे ना सीन.
कडक कडक.
आपण
चल एवढा चल सर.
जंगलात.
We are going to आपापल्या होम
बॅक टू घर,
ए भावा, नाही आहे पारद्या.
वर्क
वर्क होम नाही
नाही.
होम.
स्टडी.
घे पुढे घे, पुढे घे.
सोमनं कांड केला काय तर ब्लॉग एंड करायचा होय आता.
झालं की, आलो की बाई. परत जाऊया काय सांग.
सोम्या सोम्या इकडे घे. अरे ते नव एंड करायचं होय.
होय, आलो की बाई, झालं.
जरा काय मतभेद काय मांडणार असं तर.
एक नंबर ट्रिप झाल्या. नेक्स्ट टाइम पासन
त्याला आणणार नाही नेक्स्ट टाइम पासून.
का?
यो
तो येणार नाही आहे, तो इच्छुक नाही आहे.
त्याला दुसरीकडनं दबाव असतोय.
त्यामुळे तो यातून एक हा, यातून एक कमी होईल. पाच जणांची गँग राहिली.
पाच जण.
अरे मागचे शेड मोकळे राहणार की.
ज्ञानाकडनं चार आपल्या सोबत.
ज्ञानानं काय दिलंय बघा.
फंडात ज्ञानाकडून.
<laughs>